उमरगा शांताई मंगल कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा नागरी सत्कार आणि तेली समाज मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष खंडू मेहत्रे, सेवानिवृत्त शिक्षक, प्रमुख अतिथी, विशेष सत्कार मूर्ती महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पाहुणे म्हणून माननीय बसवराजजी पाटील साहेब, माजी मंत्री तथा जिल्हाध्यक्ष भाजपा लातूर, संताजी काका चालुक्य, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा धाराशिव, कैलास शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा धाराशिव, भाजप नेते प्रकाश आष्टे, दिलीप भालेराव, धाराशिव जिल्हा तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी कोरे, सचिव ॲडव्होकेट विशाल साखरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझ्या या गीताने करण्यात आले. यानंतर श्री महात्मा बसवेश्वर महाराज आणि श्री राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा पुरस्कार प्राप्त गौरीशंकर कलशेट्टी सर यांनी तेली समाजातील विधायक कार्य, शिक्षण, आरोग्य याविषयी माहिती प्रस्ताविकपर सांगितले. तेली समाजाचे भूषण, आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री मान्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा उमरगा तालुका तेली समाज संघटनेच्या वतीने नागरिक सत्कार पुरस्कार आणि जगद्गुरू संत महात्मा बसवेश्वर महाराज यांची मूर्ती भेट देऊन यथोचित सत्कार करून उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे सत्कारानंतर तेली समाजातील प्रत्येक कार्यक्रमात सिंहाचा वाटा असलेले अग्रेसर शांताई मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा चालक मल्लीनाथ कलशेट्टी आणि सिद्धेश्वर पिंटू कलशेट्टी बंधू यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमामध्ये मनोगत तेली समाज संघटनेचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट विशाल साखरे, जिल्हाध्यक्ष रवी कोरे, तालुकाध्यक्ष संतोष कलशेट्टी यांनी तेली समाजातील उल्लेखनीय कार्याबद्दल गौरव केला. यानंतर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी तेली समाजातील उल्लेखनीय कार्याबद्दल अभिनंदन करून तेली समाजाचा विकास करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले. याबरोबरच काही महिन्यात तेली समाजाची बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्याचे आश्वासन दिले. अध्यक्षीय समारोप सेवानिवृत्त शिक्षक खंडू मेहत्रे सर यांनी केले. याप्रसंगी तेली समाज संघटनेचे मार्गदर्शक शंकरराव घोडके, जिल्हा कोषाध्यक्ष महादेव मेंगले, प्रसिद्धी प्रमुख कपिल नवगिरे, महाराष्ट्र पोलीस परमेश्वर मेंगले, पोलीस अमोल सुरवसे, युवा तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत बेगमपुरे, लातूर जिल्हा तेली समाज संघटनेचे बाळासाहेब होलखांबे, विश्वनाथ खडके, अनिल कलशेट्टी, सोलापूर तेली समाज संघटनेचे श्रीशैल कलशेट्टी, औसा तेली समाज संघटनेचे दत्ता कलशेट्टी, निलंगा तेली समाज संघटनेचे कुमार तेली, शिवलिंग तेली, पप्पू तेली, उमरगा तालुका तेली समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष कलशेट्टी, उपाध्यक्ष शिवानंद कलशेट्टी, राजकुमार अंबुसे, कार्याध्यक्ष सिद्धेश्वर पिंटू कलशेट्टी, तालुका मार्गदर्शक बाबूराव कलशेट्टी, सिद्धप्पा घोडके, काशीनाथ निर्मळे, मल्लीनाथ कलशेट्टी, सदाशिव रोकडे, डॉक्टर सूर्यकांत रेवते, युवराज साखरे, सिद्धू घोडके, माजी सैनिक मल्लीनाथ दीक्षिवंत, किशोर कलशेट्टी, अविनाश कलशेट्टी, बेळंबचे माजी सरपंच महानंद कलशेट्टी, तिप्पन्ना कलशेट्टी, महेश लुटे, उमरगा शहराध्यक्ष धनराज कलशेट्टी, तालुका तेली समाज तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय कलशेट्टी, उपाध्यक्ष महादेव साखरे, भालचंद्र टोंपे, सतीश कलशेट्टी, लोहारा तालुका अध्यक्ष भीमाशंकर डोकडे, स्वस्तिक कलशेट्टी, उमाशंकर कलशेट्टी, शिवकुमार दळवी, परमेश्वर साखरे, मोहन टोंपे, श्रीशैल कलशेट्टी, किशोर कलशेट्टी, नितीन कलशेट्टी, सिद्धेश्वर रेवते आदी तेली समाज बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार देशमाने सर, सोलापूर येथील श्री मंजुष गाडगीळ आणि आभार प्रदर्शन परमेश्वर साखरे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आले.
उस्मानाबाद तेली जिल्हा तेली समाज सेवाभावी संघ संलग्न असलेल्या उमरगा तालुका तेली समाज सेवाभावी संघाने माझा आदरपूर्वक, मनपूर्वक सन्मान केला आणि संत जगनाडे महाराजांचं दर्शन करून या ठिकाणी आपण मला समाजाच्या आपल्या या परिवारामध्ये आपल्या सर्व समाजातील एक एक आपल्या उमरगा तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. फार कमी वेळामध्ये तुम्ही मला हा मान सन्मान दिला. मी फार कमी वेळ दिला होता, तरी आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे नेते बसवराज पाटील साहेब, संजय चालुक्यजी आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. आपले पक्षाचे अध्यक्ष आहेत. मी विजयकुमार देशमाने सर, शिवकुमार दळवीजी, एक छोट्या खाली कार्यक्रमाकरता उमरग्याला आलो होतो, पण मी तुम्हाला आश्वासन देतो की लवकरच मी जेव्हा पुढच्या वेळी उमरग्याला येईल, तेव्हा तास दीड तास वेळ आपल्या या तुमच्या सर्व परिवाराच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी काही आपले महत्वाचे प्रश्न असतील, ते आपण सोडवू. राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प केला आहे, 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. या संकल्पाला आपल्या सर्वांना एकत्रित येऊन विकासाकडे न्यायचं आहे. राजकारणाच्या आपापसातल्या वादविवाद बाजूला सारून आता सत्तेच्या राजकारणामध्ये विकासाचं महत्व आहे. सत्ता कशाकरता असतं तर विकासाचा शेवटचा माणूस आहे त्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याकरता असतं. आणि म्हणून मी महसूल मंत्री म्हणून एक राज्याच्या अत्यंत महत्त्वाची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला दिली आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, या राज्यामध्ये महसूल विभागामध्ये आपण चांगलं परिवर्तन करू. आपलं सरकार हे गतिमान, पारदर्शी आणि लोकाभिमुख सरकार करण्याचा आपला प्रयत्न आहे. समाजाच्या शेवटची शेतकरी, शेतमजुरांना खऱ्या अर्थाने मजबूत करण्याचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. उद्योगाला चालना देण्याचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. आपल्या सरकारने ठरवलं आहे की पुढच्या काळामध्ये या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतामधले जाणारे रस्ते हे मजबूत करून शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न आपलं सरकार करणार आहे. आपल्या सरकारने पुढच्या काळामध्ये अनेक निर्णय आपण असे घेणार आहोत. आज महत्वाचे निर्णय घेणार आहोत काय की आपल्या सरकारने ठरवलं की आमच्या लाडक्या बहिणी, ज्या 2.5 कोटी लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणीचे आम्ही तर हे चालू ठेवूच योजना, पण पुढच्या 5 वर्षाचं जे आपलं सरकार आहे, तर 4.75 वर्ष आपलं सरकार आहे, या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणीचे जे आपल्या आर्थिक दुर्बल आहेत त्यांना 2100 रुपये महिना आपण करणार आहोत. शेतकऱ्यांना, आपल्या शेतकऱ्यांना जे शेतामधलं विजेचं बिल आहे, शेतामधलं विजेचं बिल पुढचे 5 वर्ष आपलं सरकार घेणार नाही. आपण शब्द दिला आहे 45 लक्ष शेतकऱ्यांना शेतातलं बिल आपण घेणार नाही, पुढचे 5 वर्ष शून्य इलेक्ट्रिक बिल शेतकऱ्याला येईल, हेही आपण शब्द दिला आहे. आपण हाही शब्द दिला आहे, या 5 वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची गरज आहे, आज मी त्या शेतकऱ्याची गोष्ट करत नाही ज्याच्यामध्ये फार्म हाऊस आहे, मोठे मोठे घरं बांधलेले आहेत, त्यांनी कर्ज घेतलं आहे, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही आहे. पण समाजामध्ये असा शेतकरी गट आहे ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीशिवाय मार्ग नाही आहे, त्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय मार्ग नाही. आणि म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आता आपल्या सरकारने एक समिती तयार केली आहे. ती समिती संपूर्ण जिल्ह्याचा अभ्यास करते आहे, घराघराचा अभ्यास करते आहे आणि या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पुढच्या काळामध्ये जो आपण शब्द दिला आहे तोही आपलं सरकार पूर्ण करणार आहे. आपल्या सरकारने अत्यंत महत्वाचा निर्णय आता घेतला की आता विजेचं बिल 8 रुपये 80 पैसे आहे. विजेचं बिल हे 5 वर्षांनी प्रत्येक वर्षी 80-80 पैसे वाढतं.
कारण वाढ 10% प्रत्येक वर्षी होत असतं. ही नॅचरल वाढ 10%. म्हणजे आता जर 8 रुपये 10 पैसे रेट आहे, 80 पैसे, 80 पैसे, 80 पैसे, 80 पैसे केले तर 2029ला 5 वर्षांनी 12 रुपये 10 पैसे होईल. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी अशी योजना केली आहे की 12 रुपये 10 पैशाऐवजी आपल्याला 2029मध्ये 5 वर्षांनी 12 रुपये 10 पैसे बिल येणार नाही, तर 6 रुपये बिल येईल, अर्ध बिल कमी होईल. अशी योजना आपण आपल्या ठिकाणी केलेली आहे. आपलं सरकार हे शेतकऱ्याकरता, शेतमजुराकरता महत्वाच्या योजना पुढच्या काळात करणार आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो, संत जगनाडे महाराजजी या ठिकाणी अदृश्य रूपाने आहे, आपण त्यांची पूजा अर्चना केली आहे. मी तुम्हाला वचन देतो की महसूल मंत्री म्हणून आपल्या दृष्टीने जे काही कामं आपल्या भागातले असतील, आपलं जे समाज मंडळ या ठिकाणचं आहे, उमरगा तालुका तेली सेवाभावी संघटना, हे जे काही मला सुचवतील, जे काही कामं सांगतील, ज्या काही सूचना तुम्ही मला द्याल, ते त्या सर्व सूचनाची एक बैठक बसवराजजी असतील, संजय चालुक्य साहेब असतील आणि आपलं सर्व समाज मंडळ असेल, आपण एक वेगळी बैठक घेऊ आणि समाजाचे जे काही प्रश्न असतील आणि शेतकऱ्याचे, शेतमजुराचे प्रश्न असतील, उमरगा शहराचे प्रश्न असतील, या धाराशिव जिल्ह्याचे प्रश्न असतील, हे प्रश्न 100% आपलं सरकार सोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला वचन देतो. तुम्ही माझा यथोचित सन्मान केला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
GTV Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.